कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस हे येत्या पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्रीमंत मालोजीराजे शैक्षणिक संकुल, शेतीशाळा परिसर, जिंतीनाका, फलटण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाचं हे तिसरं वर्ष आहे. या प्रदर्शनाच्या आयोजनासंदर्भात आज आपण या ठिकाणी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले, आपल्या व्यस्त कार्यक्रमातून उपस्थित राहिलेले मान्य श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, सेक्रेटरी, फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण, तसेच कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर यू डी चव्हाण सर आणि आपण सर्वच पत्रकार बंधू यांचं मी फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण व श्रीमंत शिवाजीराजे college of horticulture Phaltan, college of agriculture Phaltan यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मान्य श्रीमंत संजीवराजे साहेबांना अ, विनंती करतो की त्यांनी अ, प्रदर्शनाबाबत आपणाशी अ, थोडीशी माहिती सादर करावी. धन्यवाद.
फलटण एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमंत शिवाजीराजे उद्यान विद्या महाविद्यालय व कृषी महाविद्यालय याच्या अंतर्गत आपण दरवर्षी कृषी प्रदर्शन घेण्याच्या दृष्टीने निर्णय केला. त्याप्रमाणे दोन हजार पंचवीसचं हे तिसरं कृषी प्रदर्शन या दोन्ही महाविद्यालयांच्या माध्यमातून होणार आहे. पंचवीस डिसेंबर पासून ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत हा हा पर हा प्रदर्शनाचा कालावधी राहणार आहे. या ठिकाणी प्रदर्शन घेण्याचा उद्देश म्हणजे कृषी महाविद्यालय असेल, उद्यान महाविद्यालय असेल, त्या ठिकाणी मुलांना शिक्षण देणं हा एक त्याचा महत्त्वाचा विषय आहेच, परंतु त्याचबरोबर जे काही शेतीविषयी तंत्रज्ञान आहे, जे नव्याने त्या ठिकाणी संशोधनाच्या माध्यमातून जे काही नवीन नवीन त्या ठिकाणी तंत्रज्ञान जे येत आहे त्याची माहिती शेतकऱ्यांना व्हावी आणि या दृष्टिकोनातून हे प्रदर्शन आपण दरवर्षी घेतो आणि त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी व्यवसाय करणारे, कृषीच्या संदर्भात व्यवसाय करणारे त्या ठिकाणी येतात, त्यांचे स्टॉल्स असतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केवळ त्या केवळ विक्रीचा विषय नाही, तर त्या ठिकाणी नाविन्य काय, नवीन काय आलेलं आहे त्याची माहिती करून देणं असा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आहे. आणि ह्या वेळ ह्या वेळेला खरं आम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स ठेवायचे होते, परंतु दुर्दैवाने पावसाचा कालावधी वाढल्यामुळे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन अनेक त्या ठिकाणी कंपनीज आल्या होत्या. बायफ सारखी कंपनी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देणार होती, काही आमचे स्वतःचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन वेगवेगळे जी सुधारित वाहन आहेत त्याचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन होणार होते, परंतु दुर्दैवाने पावसा पावसा पाऊस वाढल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन ह्या वेळेला घेता आले नाही. पुढच्या वर्षी तसा प्रयत्न तो नक्कीच होणार आहे. परंतु जे जे नवीन अवजारं ह्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत त्या अवजारं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर सध्या सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय खतं, जैविक औषधं याला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. म्हणजे इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड जैविक असावेत, त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळेल. पशुसंवर्धन व संगोपनाच्या संदर्भात माहिती मिळेल. डेअरी, पोल्ट्री, पॉलीहाऊस या सर्वच विषयाच्या संदर्भात नवीन वाण काय आलेले आहेत, नवीन पिकं कुठली आपली आपण घेऊ शकतो, याच्या संदर्भात आपल्याला माहिती या प्रदर्शनामधून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आम्ही काही तज्ज्ञ लोकही बोलवलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची त्यांचं चर्चासत्र होईल आणि ते सुद्धा जे काही नव्याने कृषी क्षेत्रात येत आहे, आलेलं आहे, त्याची माहिती देतील. आता औषधं मारण्यासाठी आता ड्रोनचा उपयोग केला जातोय, म्हणजे अशी अशी सुद्धा काही यंत्रणा आलेली आहे की त्या ठिकाणी मनुष्याच्या ऐवजी त्या ठिकाणी यंत्र काम करते आणि ती आज शेतीमध्ये फार मोठी गरज भासायला लागलेली आहे. असे सुद्धा काही तंत्रज्ञान जे नव्याने आले ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळेल. नवीन काही सिंचनाचे, काही ड्रिप इरिगेशनचे, स्प्रिंकलर इरिगेशनचे नवीन काही त्या ठिकाणी संशोधनातून आलेली आहेत त्याची माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि एकंदरीत ह्या सर्वाचा विचार करता एक माहिती चांगल्या प्रकारे शेतकऱ्यापर्यंत देणारं अशा प्रकारचं हे कृषी प्रदर्शन करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते पंचवीस डिसेंबर पासून चालू होणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे कृषी प्रदर्शन आहे ह्या ठिकाणी ह्याची माहिती पोचावी, कशा प्रकारचे कृषी प्रदर्शन आहे याची माहिती पोचावी आणि तालुक्याच्या आणि परिसरातील सर्वांनाच या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेता यावा, त्या कृषी प्रदर्शनाच्या माहिती माध्यमातून त्यांना अनेक माहिती कृषीविषयी घेता यावी असा दृष्टिकोन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य त्या कृषी प्रदर्शनाचा प्रसार करण्यासाठी मिळावं ही आपल्याला विनंती करतो.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त फलटण एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत शिवाजीराजे उद्यान विद्या महाविद्यालय फलटण आणि कृषी महाविद्यालय फलटण या दोन्ही महाविद्यालयांच्या संयोगानं श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस आपण पंचवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित केलेलं आहे. या आयोजनाचं महत्त्वाचा उद्देश म्हणजे या दोन महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थ्यांना काही वेगवेगळे प्रोजेक्ट शिकवले जातात आणि त्या प्रोजेक्ट मार्फत काही इम्प्लिमेंट केले जातात की उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर गांडूळ खत प्रकल्प आहे, मशरूमचा प्रकल्प आहे, बायो फर्टिलायझरचा प्रकल्प आहे, बायोपेस्टिसाइडचा प्रकल्प आहे, पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीचा प्रकल्प आहे, डेअरी टेक्नॉलॉजीचा प्रकल्प आहे, कुक्कुटपालनाचा प्रकल्प आहे.
गोटचा म्हणजे शेळी आणि मेंढी यांचा प्रकल्प आहे, तसेच कॅटल प्रोजेक्ट आहे, नंतर प्रोम खत निर्माण निर्मितीसाठीचा प्रोजेक्ट आहे. तर या प्रोजेक्टमध्ये विद्यार्थ्यांना काय काय शिकवलं जातं, तसेच रोपवाटिका आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं तयार केली जातात. त्याच्यामध्ये फळांचे असतील, भाजीपाल्यांचे असतील किंवा फुलझाडांचे असतील. हे सर्व तयार केल्यानंतर ते विद्यार्थ्यांच्या मार्फत कसं तयार करून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत चांगलं शुद्ध बीजा बीजाची निर्मिती करून ती पोहोचवण्याचं कार्य हे दोन्ही महाविद्यालय करत असतात. आणि ह्याची माहिती या कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मार्फत शेतकऱ्यांना मिळावी यासाठीच काही नाविन्यपूर्ण असे, उदाहरणार्थ जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून राधा म्हैस आहे. तसेच गेल्या वर्षीचा एक वैशिष्ट्यपूर्ण घटक म्हणलं तर तीन पायाचा कोंबडा होता, तोही त्या प्रदर्शनामध्ये ठेवला होता. असे जे नवनवीन यंत्रसामुग्री शेतकऱ्यांसाठी जे हातानं चालवणारे किंवा काही मशीनवरती चालणारे जे इन्स्ट्रुमेंट असतात, म्हणजे यांत्रिकीकरण, यांत्रिकीकरणासाठी शेतकऱ्यांना लागणारे छोट्यापासून मोठ्यापर्यंत जे अवजार आहेत ते अवजारांची माहिती व्हावी, त्याची लवकरात लवकर त्यांना उपलब्धता व्हावी, ह्या सर्वांचा जर आपण विचार केला तर ही शेतकऱ्यांची कृषी पंढरी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. जसं आपण वर्षातून दोन वेळा पंढरपूरला जातो आणि पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपण तिथे एक संकल्प करतो, तसंच शेतकऱ्यांनी ह्या दोन महाविद्यालयाच्या कृषी प्रदर्शनाला यावं आणि त्यांनी एक संकल्प करावा की जेणेकरून आपली शेती ही औद्योगिक दृष्ट्या किंवा व्यापारी दृष्ट्या कशी तयार करता येईल आणि आपला खर्च आहे खर्च कमी करून आर्थिक सुबत्ता ही शेतीच्या वेगवेगळ्या घटकांमार्फत, जे आता मी वेगवेगळे पंधरा प्रोजेक्ट सांगितले त्या प्रोजेक्ट मार्फत आपल्याला कशी करता येईल याची माहिती शेतकरी बांधवांनी ह्या कृषी प्रदर्शनामार्फत घ्यावी असे मी या दोन्ही महाविद्यालयातर्फे शेतकऱ्यांसाठी विनंती करतो.
मिळाला आणि काही शेतकऱ्यांनी म्हणजे ह्या ऊसाच्या प्रकल्पामध्ये कारखाने सुद्धा आमच्या जोडीला होते आणि शंभर टन ऊस कसा काढावा अशा दृष्टीने तो प्रकल्प होता. त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीचे डॉक्टर फाळके सुद्धा त्याच्यामध्ये होते. तो एक प्रकल्प राबवला. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वेदर स्टेशन या ठिकाणी केलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना समजू शकते की कशा प्रकारचं पुढचं साधारण वातावरण होणार आहे. या ठिकाणी आपण आता केव्हीके बारामतीने त्यांनी ए आय तंत्रज्ञान वापरून ऊस ऊसाचं उत्पन्न कसं वाढावं अशा दृष्टीने त्यांचे जे प्रयत्न आहेत ते आपण त्यांच्या सहकार्यातून ह्या ठिकाणी सुद्धा आपण सुरू केलेलं आहे. म्हणजे असे विविध जे काही टेक्नॉलॉजी येते ती टेक्नॉलॉजी घेऊन आपण इथल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. चांगल्या प्रकारचं बीज बीज उत्पन्न व्हावं आणि ते पुन्हा कंपनी परत घेते, ती आपण शेतकऱ्यांना त्याच्याही करता प्रोत्साहन देत असतो. आणि दुधाच्या व्यवसायात तर आपण बऱ्यापैकी प्रोत्साहन त्या ठिकाणी देतोय आणि शेतकऱ्यांना त्यामध्ये सहकार्य करतोय. क्रोम निर्माण करण्यासाठी म्हणजे खत, पोटॅश खत निर्माण करण्यासाठी सहकार्य करतोय. अशा विविध योजना शेतकऱ्यांच्या गटाच्या माध्यमातून चालू आहेत.
बरेच शेतकरी कसं रासायनिक खतांकडे अजूनही जास्त म्हणजे त्यांचं म्हणजे थोडंसं आकर्षण आहे. त्या संदर्भात आपण म्हणजे काय करतोय काय की रासायनिक खतांकडून थोडं त्यांनी टर्न करावं.
त्या संदर्भात आता सध्या महाविद्यालयामध्ये आपण दोन प्रोजेक्ट तयार केलेले आहेत. त्यात एक फॉस्फॅटिक रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर, ज्याला क्रॉम म्हणतात, आणि दुसरं potash rich organic manure, CROM असं नाव आहे. हे दोन्ही प्रोजेक्ट आपण या ठिकाणी चालू आहेत आता. याचे डेमॉन्स्ट्रेशन आत्ताच्या प्रदर्शनामध्ये शेतकरी या ठिकाणी आले तरी पाहू शकतात. त्याच्यात सेंद्रिय खताबरोबर रॉक फॉस्फेट मिसळलं की फॉस्फॅटिक रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर कसं तयार करायचं त्याचे एक छोटं डेमॉन्स्ट्रेशन आपण आपल्या फील्डवर केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही फ्लाय ॲश राहते कारखान्यांची असेल किंवा इतर कुठल्याही बॉयलरमधून जी राख बाहेर पडते त्या राखीमध्ये पोटॅशचं प्रमाण साधारणतः पॉईंट दोन टक्के पॉईंट एक टक्का अशा प्रमाणात असतं. तर त्या फ्लाय ॲश मध्ये शेणखत मिसळून त्याच्या जर पिलेट्स तयार केल्या तर जे पोटॅश आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं आज भारताला, ते पोटॅशची गरज आपण आपल्या देशामध्ये भागू शकतो. अशा प्रकारचं एक डेमॉन्स्ट्रेशन आपण आपल्या फील्डवर केलेलं आहे. ते सुद्धा आता या प्रदर्शनामध्ये शेतकरी या ठिकाणी पाहू शकतो.
ए I technology वापरून आपल्या इथं काही अं, हे हा.
चार एकर ऊस आपण या ठिकाणी ए आय टेक्नॉलॉजीच्या वापरात केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन सेन्सर आता अटॉमिक वेदर स्टेशनचे मॉइश्चरचे आपण या ठिकाणी बसवले. चार वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, दोनशे पासष्ट आहे, दहा हजार एक व्हरायटी एक आहे आणि पंधरा झिरो बारा अशा चार व्हरायटीचे आपण चार एकरचे वेगवेगळे ब्लॉक केलेले आणि त्यामध्ये आता आपण ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऊस लागवड केलेली, त्याचे डेमॉन्स्ट्रेशन शेतकरी या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये पाहू शकतील. आता
आपल्याकडं माती प्रशिक्षण आहे आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांची मातीची तपासणी करून देतो. तुम्ही तो रासायनिक खताचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. रासायनिक खत पूर्णपणे बाजूला करून जर शेती करायची म्हटलं तर त्या ठिकाणी त्याला उत्पन्न कमी मिळेल, परंतु रासायनिक खत कमीत कमी वापरून कशी शेती करायची अशा दृष्टीने त्या ठिकाणी मार्गदर्शन असतं. जेवढं गरजेचं आहे तेवढंच वापरायचं. आता अनेक ठिकाणी मातीच्या तपासणीनंतर ठरवावं लागतं की त्याला काय नेमकी गरज आहे आणि ते आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो की जेवढी गरज आहे तेवढंच द्या, त्याच्यापेक्षा अधिक देऊ नका. ज्या वेळेला आपण औषधं मारायला सांगतो, आता सगळीच काही जैविक औषधावर सगळंच काही त्या ठिकाणी कीड कंट्रोल होऊ शकत नाही. आपल्याला इनऑर्गॅनिक सुद्धा त्या ठिकाणी पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड वापरावी लागतात, परंतु ती किती वापरावी आणि ती मारल्यानंतर किती दिवसांनी ते हार्वेस्टिंगला घ्यावं, म्हणजे फळ असेल, धान्य असेल, याच्या संबंधाने मार्गदर्शन केलं जातं. ते कमीत कमी वापरून त्या ठिकाणी यील्ड कसं वाढेल असा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे सरांनी आता सांगितलं प्रॉम आहे, क्रॉम आहे, हे पूर्णपणे ही ऑर्गॅनिक खत आहे. त्याच्यात अजिबात त्या ठिकाणी कुठलंही केमिकल वगैरे अशा प्रकारची खतं नाही. त्याचा उपयोग नक्कीच आणि शेतकऱ्यांना कमी किमतीत स्वतःच्या शेतातच ती निर्माण करता येते.
आता जे आपल्याला चार एकर ऊस केला, त्याच्यामध्ये चार व्हरायटी आहेत, त्यामध्ये बऱ्यापैकी व्हरायटी कोणती असं?
तर शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट या दोन्ही व्हरायटींचा रिस्पॉन्स तसा सेमच आहे ए आय टेक्नॉलॉजीच्या याच्या माध्यमातून. पंधरा झिरो बारा ही नवीन व्हरायटी आहे जी रसवंतीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पाडेगाव संशोधन केंद्राने रिलीज केलेली आहे. त्याची ट्रायल पहिल्यांदाच त्याची ट्रायल ए आयच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
जसं बाबांनी सांगितलं माती माती परीक्षण, त्या संदर्भात आपलं काय मार्गदर्शन असतं का शेतकऱ्यांना?
हो, आपण त्यांना कमीत कमी किती आपण माती
माती हे संदर्भात
या या ठिकाणी आपल्या इकडे सुसज्ज अशी माती परीक्षण प्रयोगशाळा आपण या ठिकाणी उभारलेली आहे. साडेतीनशे रुपयांमध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांपासून ते मुख्य अन्नद्रव्य या सर्वांचं पृथक्करण करून त्याचे अहवाल या ठिकाणी आपण म्हणजे देतो. आणि ही जी लॅब आता आपण चालवलेली आहे या ठिकाणी ही ना नफा ना तोटा या पद्धतीची चालवली. जेवढा खर्च आपल्याला त्या ठिकाणी माती पृथक्करणासाठी, पाणी पृथक्करणासाठी येतो तेवढाच खर्च आपण शेतकऱ्यांना साधारणतः साडेतीनशे रुपयात लावतो. एवढ्या स्वस्तामध्ये आतापर्यंत कुठेही माती परीक्षण करून भेटत नाही. अगदी मुख्य अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं देखील
तालुक्यासाठी आहे का तर त्याच्या बाहेर
सर्वांना सर्वांना
सर्व सर्वांना कुणी
कोणी?
कोण कोण आतापर्यंत साधारणतः त्या ठिकाणी साडेसात हजार सॅम्पल्स आपण एवढ्या दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी अनालिसिस करून शेतकऱ्यांना रिपोर्ट्स दिलेले आहेत.
कुणी येईल ते त्याला.
आपले कार्यक्रम पण त्या ठिकाणी होत असतात. आपले जे लॅब इन्चार्ज आहेत प्राजक्ता डॉक्टर खरात सर, प्राजक्ता मॅडम आहेत, त्या गावात जाऊन शेतकऱ्यांची मीटिंग घेऊन त्यांना सॅम्पल कसं घ्यायचं त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देऊन सॅम्पल कलेक्ट करून आणून या ठिकाणी पृथक्करण करून त्यांना रिपोर्ट्स दिले जातात त्या ठिकाणी.
तर सॉईल आणि वॉटर दोन्ही पण.
सॉइल आणि वॉटर दोन्ही.
आणि अद्ययावत लॅब आहे अशी, म्हणजे तालुक्यात अजून कोणाची आहे का?
हो, मालेगावला सातशे रुपये कमी कमी घेत, आपल्याकडे साडेतीनशे म्हणजे अर्धी.
आपल्याकडे साडेतीनशे रुपये आहेत. साडेतीनशे तो खर्च आम्ही काढला.
तालुक्यात लॅब नाही ना अजून, मग सातारला दे.
नाही नाही, सातारला आणि केवी बारा.
सातारला, बारामतीला
केव्हीके फलटण सातारा.
तीन.